एखादं झाड एका शेतकऱ्याला करोडपती करू शकतं का? हो, तुम्ही बरोबर ऐकलं. यवतमाळ जिल्ह्याच्या एका साध्या शेतकऱ्याच्या शेतात उगवलेलं एक झाडानं त्या शेतकऱ्याला करोडपती केलं आहे आणि त्याचं नशीबच आता पालटून गेलं आहे. पुसद तालुक्यातील खर्शी गावातील केशव शिंदे यांच्या वडिलोपार्जित 7 एकर शेतीमध्ये हे झाड होतं. साधंसुधं झाड नाही, 100 वर्ष जुनं रक्तचंदनाचं झाड. जेव्हा वर्धा यवतमाळ नांदेड प्रकल्पासाठी त्यांच्या शेतजमिनीची मोजणी झाली तेव्हा रेल्वे अधिकाऱ्यांनी या झाडाचं महत्त्व ओळखलं आणि ते समजून सांगितलं. जमिनीचा मोबदला मिळतानाच झाडाचं मूल्य मिळावं असं शेतकऱ्यांची मागणी होती. मात्र भूसंपादन अधिकाऱ्यांनी ते याबाबत योग्य तो भूमिका घेतली नाही आणि त्यामुळं शेतकरी न्यायालयात गेले. या दरम्यान शिंदे कुटुंबीय यांनी खाजगी पातळीवर रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन करण्याचं ठरवलं आणि थक्क करणारी किंमत समोर आली. तब्बल 4 कोटी 57 लाख रुपये इतकी या झाडाची किंमत खाजगी पातळीवर लक्षात आली. दरम्यान न्यायालयानं मध्य रेल्वेला 1 कोटी रुपये भरायला लावले आणि त्यातील 50 लाख रुपये शिंदे कुटुंबियांच्या खात्यात जमा करण्याची परवानगी दिली.
नांदेड रेल्वे प्रकल्पाकरता सर्वेक्षण सुरू असताना सर्वेक्षण करणाऱ्या सर्वेयरनी त्याच्या निर्देशानुसार रक्ताचे ते झाड दिसून आलं आणि ते झाड पाहिल्यानंतर आम्हाला सांगितलं की बा हे सदर झाड रक्तचंदनाचं झाड आहे आणि हे मौल्यवान झाड आहे, ते हे झाड अवॉर्डमध्ये येण्याच्या दृष्टीने तुम्ही कारवाई करा.
द्यायला सांगितलेलं आहे.
कोर्टाने 1 करोड रुपये न्यायालयात जमा करण्याचे आदेश वन विभागाला दिले होते, ते आपल्या यांना रेल्वे विभागाने दिले होते. रेल्वे विभागानं 1 कोटी रुपये न्यायालयात जमा केले. एक कोटी रुपये जमा करण्याचे आदेश दिले, त्यानुसार कारवाई केलेली आहे. आम्ही 2014 पासून पाठपुरावा केला त्याचा.
एका झाडानं शिंदे कुटुंबियांचं आयुष्यच बदलून टाकलं आहे. निसर्गातील प्रत्येक गोष्ट अनमोल असते, फक्त ती आपल्याला ओळखता आली पाहिजे. या गोष्टीवरून आपल्याला एक लक्षात येतं, झाड केवळ सावलीच देत नाही तर कधीकधी संपत्तीचं दारही ते उघडतात.